रात्री त्यांच्या ते जितूभाई जे आहेत मॅनेजर, त्यांचा मला एक 2:45 3 वाजता फोन आला, की "ताई, दादांची तब्येत बिघडली आणि आम्ही त्यांना शुश्रूषा हॉस्पिटलमध्ये घेऊन जातोय, तर तुम्ही याल का?" म्हणून. तर मी म्हटलं, "नाही, मी येते लगेच" म्हणून. कारण ते चौघं जे होते त्यांच्यावर काम करत, त्यांच्याबरोबरच राहायचे दादा. तर मी लगेच माझ्या भावाला उठवलं आणि म्हटलं, "आपण चला जाऊया" म्हणून. म्हणून मी गेले तर त्यांना असं कॉरिडॉरमध्येच ठेवलं होतं स्ट्रेचरवरती आणि डॉक्टर तिथेच होते. तर मी डॉक्टरांना विचारलं की काय झालं? तर ते म्हणाले हार्ट अटॅक आला त्यांना. आणि हे तर मी म्हटलं की तुम्ही पंपिंग करून वगैरे बघा, हार्ट पंपिंग. तर त्याच्यामध्ये तर म्हणे नाही बघा मी करतो पण मला नाही वाटत आहे, कारण जाऊन 10 मिनटं झाली असं माझं एक हे. त्यांनी केलं ट्राय पण ते काही झालं नाही. त्याच्यानंतर मग मी माझ्या तेव्हा ना सगळे म्हणजे पुण्याला वगैरे पण STD लागायचे किंवा ट्रंक कॉल लागायचे बाहेर आणखीन हे असायचं. तर मी माझ्या भावाला म्हटलं की तू ह्या लोकांबरोबर जा घरी दादांच्या आणि तू सगळ्यांना फोन कर. दादांची बहीण पुण्याला राहायची आत्याबाई आणि कोल्हापूरला पण त्यांचे कोणी होते असिस्टंट पण त्यांचे जे आहे बाळासाहेब ते सुद्धा कोल्हापूरला राहायचे. तर ते सगळं म्हणून मी तू म्हटलं की तू जाऊन हे फोन कर. त्याच्यानंतर ॲम्ब्युलन्स आम्ही हे केलं किंवा नाहीतर घेऊन जाऊया. तर दारामध्ये ॲम्ब्युलन्स उभी हॉस्पिटलच्या, पण ते नाही नाही ते फॉर्म भरावं लागेल, ते रजिस्टर आता लॉकरमध्ये आहे आणि ड्रायव्हर नाही आहे. आणि त्यावेळेला जास्त ॲम्ब्युलन्स नव्हतं, एक शिवसेनेची होती पण ती पण आम्हाला मिळाली नाही. आणि मी पहिला फोन केला होता तो विजय कोंडकेंना केला की असं असं झालेलं आहे, तर किती काही कोणी असेल ना तर आम्ही बाहेरची माणसं आहोत, नातेवाईक, रक्ताचे नातेवाईक जे आहेत ते आहेत. मी त्यांना फोन केला होता की त्यांचे संबंध चांगले नव्हते दोघांचे शेवटच्या ह्याच्यामध्ये, पण मी त्यांना म्हटलं की विजयभाई बघा मी तुम्हाला फोन करून असं असं सांगते आहे, तर तुम्ही ठरवा, म्हणजे येणार नाही येणार वगैरे. पण असं करून मी फोन केलं. नंतर दादांचे ते दोन मित्र जे होते जवळचे त्यांना मी फोन करून सांगितलं. नंतर साबीर शेख होते त्यावेळेला कामगार मंत्री होते ते शिवसेनेचे, तर त्यांना मी फोन केला, तर ते अंबरनाथला होते. त्याच्यानंतर हा सगळा जो प्रकार आहे की ॲम्ब्युलन्स मिळवून आणि हे, तो पण 2 तास मी दादांच्या प्रेताजवळ एकटी होते त्या हॉस्पिटलमध्ये.
बापरे.
आणि त्याच्यानंतर आणि तुम्हाला त्याच्या पुढची हाईट सांगते की आम्हाला ॲम्ब्युलन्स मिळाली नाही, तर दादांची ना कॉन्टेसा गाडी होती त्यावेळेला, म्हणजे दादांच्या 3-4 गाड्या होत्या पण कॉन्टेसा गाडी होती. तर कॉन्टेसा गाडीचा जो पाठचा भाग जो असतो ना तो असा रुंद असतो. म्हणजे आता त्या नाही आहेत गाड्या, काय मला नाही दिसत कुठे म्हणजे, पण तो असा रुंद असतो. तर दादांचे जे 2 मित्र आले होते ते आणि मी, आम्ही मांडीवर प्रेत घेऊन गेलो दादांचं.
कारण ॲम्ब्युलन्सच नाहीये. एक दारात उभी आहे, दुसरी अवेलेबल नाही.
पण एवढा मोठा स्टार त्याला हे केलं.
आणि त्यावेळेला अशी इतक्या सोयी नव्हत्या हो. म्हणजे आत्तासारख्या आहे ना, की आता तुम्हाला कोणाला हार्ट अटॅक आला तरी याच्या सगळ्या म्हणजे सुविधांसकट ॲम्ब्युलन्स येते.
ॲम्ब्युलन्स येते.
आणि हे पण तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी नव्हत्या. तर आम्ही हे केलं. त्याच्यानंतर ते दुसऱ्या मजल्यावर राहायचे, लिफ्ट होती, कारण दादांसाठीच त्या बिल्डिंगमध्ये लिफ्ट लावून घेतली होती. तर ते हे केलं आणि आम्ही वरती ते प्रेत घेऊन गेलो. आणि आणि मग संध्याकाळी त्यांचं फ्युनरल झालं. जेव्हा त्यांचे बाकीचे पण नातेवाईक, हा, बहीण, त्यांचा मुलगा पण बाहेरगावी होता नाशिकला नोकरीनिमित्ताने वगैरे.
सगळे आले.
तर ते सगळे आल्यानंतर मग संध्याकाळी त्यांचं फ्युनरल झालं आणि पूर्ण म्हणजे फिल्म इंडस्ट्री हिंदीमधली ते अनेक लोकं आली होती, मराठीमधली लोकं आली होती. नंतर पॉलिटिकल याच्यामध्ये आली होती. म्हणजे भुजबळ साहेब तेव्हा त्यांनी शिवसेना सोडली होती. परंतु ते दादांसाठी तिकडे आले होते दर्शन घेण्यासाठी. तर हे सगळ्या याच्यामध्ये बाळासाहेब आले, बाळासाहेब खालती जमिनीवर बसले होते आता बॉडीजवळ आणि दादांच्या काही कोणाशी ते बोलले नाही ना, त्यांनी कोणाला बाईट दिलं, काही नाही. त्या दादांच्या अशा कपाळावर ना हात फिरवत होते. कारण इतकी वर्षाची मैत्री. म्हणजे <clears throat> कधी बाळासाहेबांना कोणावरती चिडले असतील कार्यकर्ता म्हणा किंवा काही अपसेट झाले असतील राजकारणाच्या ह्याच्यामध्ये, तर मीनाताई फोन करायच्या दादांना, की "दादा तुम्ही येता का जरा? साहेब ना आज अपसेट आहेत जरा." मग दादा गेले ना, की दादा जे काही बोलायचे मग हे ते मग रिलॅक्स व्हायचे बाळासाहेब. म्हणजे दादांचे असे होते ना, की मी जंगलात गेलो आणि एक माकड मला भेटलं ना, तर ते माकडाची पण ॲक्टिंग करून दाखवायचे. <laughs> आणि अतिशय बोलघेवडा माणूस आणि अतिशय डाउन टू अर्थ.
<laughs>
आणि तुम्हाला मी सांगू, जे स्टार जे आहे ना, हे बघा या लोकांना हे आजच्या यांना कळत नाही, स्टार्स म्हणजे कलाकारांना. स्टार्स म्हणजे काय? त्यांना स्टार्स का म्हणतात? स्टार म्हणजे तारा.
बरोबर.
तारा हा आकाशात असतो, आपल्यापासून लांब असतो. मग तो कुठलाही तारा असू दे, तो लांब असतो. तो स्टार आहे ना, स्टार आणि त्याचा जो ऑडियन्स म्हणजे हे आहे, काय चाहता आहे ना, त्याच्यामध्ये अंतर पाहिजे. तर ते दादा, मी तुम्हाला सांगू, दादा फार कुणाच्याही फंक्शनला वगैरे जात नसत. लग्नाचं फंक्शन असेल किंवा याच्या कुठल्या समारंभाला काही असेल ना, कारण ते म्हणायचे की जेव्हा सारखा जर का एखादा कलाकार लोकांसमोर गेला ना, तर त्याची किंमत शून्य होते.
शून्य असते. येस.
हे बघा, हे ना ते किती दूरदृष्टी आहे त्यांची आणि त्या काळामध्ये आणि मी अनुभव स्वतः त्यांचा म्हणजे या गोष्टीचा दादांचा घेतला, की <clears throat> दादांच्या अगदी म्हणजे निधन व्हायच्या आधी 4-5 दिवसापूर्वीची गोष्ट.
की आठवड्यापूर्वीची असेल. त्यांची बहीण, जसं मी म्हटलं की आत्याबाई पुण्याला राहायच्या, तर त्यांचं काही मला दादा म्हणाले की लहानपणच्या माझ्या काही आठवणी आहेत ना, त्या एवढ्या मला नाही पण लीलाबाईला माहिती आहे. म्हणजे त्यांचं नाव लीलाबाई होतं आत्याबाईंचं, पण त्यांना सगळे आत्याबाईच म्हणायचे. तर तुम्ही हे करा, तर तुम्ही तिला विचारा, तर मी जेव्हा पुण्याला असेल ना तेव्हा तुम्ही या, म्हणजे मग मी तुम्हाला भेट घालून देतो वगैरे. आणि तिथे झाले, मी त्यांच्याकडे गेले आत्याबाईंकडे, त्या गप्पा मारल्या, म्हणजे सांगितलं वगैरे. तर मी दुसऱ्या दिवशी येणार होते परत, तर दादा म्हणाले की अरे मी पण उद्या मुंबईला जाणार आहे, तर तुम्ही वेगळं कशाला, तुम्ही माझ्याबरोबरच चला. आणि तुम्हाला सांगू, तो जुना पुण्याचा रस्ता होता तेव्हा, म्हणजे हा आता एक्सप्रेस हायवे झाला नव्हता.
आता एक्सप्रेस हायवे.
तर जिथे जिथे कुठे ट्रॅफिकमध्ये दादांची गाडी थांबायची तिथे लोक ए दादा कोंडके, ए दादा कोंडके म्हणून अक्षरशः म्हणजे लोक गाड्या थांबवायचे समोरची सुद्धा, म्हणजे समोर जर रस्ता क्लिअर असेल ते दादांना बघायला. आणि आम्ही तिथे त्यांच्या खोपोलीच्या त्या फार्म हाऊसवर थांबलो, काय चहा दादांना घ्यायचा होता आणि त्या माणसांशी कोणाशी बोलायचं होतं वगैरे. तिथे जेव्हा लोकांना कळलं, म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्याच किंवा हे की दादा कोंडके, तर त्यांना तिथे बघायला एक 10 मिनिटामध्ये 100 लोक आली होती.
बापरे.
ही जी क्रेज असते ना, तर आता बघा, आता आताच्या आर्टिस्ट तर तुम्हाला सतत कुठे ना कुठेतरी दिसत असतात.
<chuckles> बरोबर.
एअरपोर्टवरती तर ते स्वतः बोलूनच करतात, पण एअरपोर्टवरती असतात.
<laughs>
हा, मग ते स्वतःच असणार, तर कोणाला मीडियाला स्वप्न पडलं तिकडे ह्या येणार आहे म्हणून.
हो. हो, हो, बरोबर.
तर ते आहे. त्याच्यानंतर बाकीच्या ठिकाणी मग जिममधले फोटो स्वतःचे किंवा काय जिम करतानाचे काय असेल, तर अजून हे सतत तुम्ही लोकांसमोर आहे तर तुमची क्रेज कशी राहणार?
राहणार, बरोबर.
ते क्रेज आहे ना तो, म्हणून तर त्यांना स्टार म्हणतात ना, की तो लांब आहे, लांबून दिसला पाहिजे. म्हणून आपल्याला आकर्षण का वाटतं? असे तारे जर का असे समोर दिसायला लागले तर त्यांचं आकर्षण संपेल ना.
संपेल, येस.
हा दूरदृष्टीपणा. आणि दादांचे म्हणजे इतके पिक्चर, त्यांचा रेकॉर्ड अजूनपर्यंत कोणी मोडलेला नाहीये, 9 पिक्चर लागोपाठ सिल्वर जुबली झाल्याचा.
मोडला नाही.
आणि दादांचं ठीक आहे, अनेक लोक नावं ठेवतात त्यांना की डबल मिनिंगमध्ये, पण दादांनी मनोरंजन पण केवढं केलंय. आणि एक म्हणजे निर्माता म्हणून, कलाकार म्हणून आणि दिग्दर्शक म्हणून इतकी वर्ष आणि गीतकार म्हणून सुद्धा. म्हणजे दादांच्या तुम्ही डबल मिनिंगच्या गाण्यांची किंवा ढगाला लागली कळं किंवा अजून कुठल्या गाण्यांचं डबल मिनिंग आहे म्हणून त्यांच्यावरती टीका केली जाते, पण त्याच माणसाने अंजनीच्या सुद्धा हे भजन लिहिलेलं आहे.
हो.
पण त्याचं कौतुक नाही होते. म्हणजे मी नेहमी कुठला कार्यक्रम केला तर मी नेहमी सांगते की <clears throat> मेरा कुछ सामान तुम्हारे पास पडा है, हे गुलजार साहेबांचं आयकॉनिक सॉन्ग आहे, म्हणजे आजच्या पिढीला पण ते आवडतं. पण ते गुलजार साहेबांनी लिहिलंय ना म्हणून ते मेरा कुछ सामान त्याच्यामध्ये द्विअर्थी संवाद येत नाही. ते दादा कोंडकेंनी लिहिलं असतं ते मेरा कुछ सामान म्हणजे हा डबल मिनिंग आहे. मग तुमची प्रतिमा कशी असते ना त्याच्यावरती लोक जज करतात.
<chuckles> निश्चित.
एक आता इतकं आपण बोललोय, पण जाता जाता तुम्ही आता जसं आता लोकांना ऑब्व्हियसली तुमच्याबद्दल माहिती आहे, पण तुम्ही इतरही नुसतं एकटा जीव नाही, तर तुम्ही खूप अशी बरीच पुस्तकं लिहिलेली आहेत ज्याच्यातनं हे तारे तारका आमच्या भेटीला आलेले आहेत, वेगवेगळ्या पद्धतीनं भेटीला आलेले आहेत. तर त्याच्याविषयी तुमच्याकडनं जाता जाता तुम्ही सांगा.
मी दादांचं पुस्तक म्हटलं ना, माझं 99ला आलं. त्याच्यानंतर मी कमाल अमरोही मीना कुमारीवरती लिहिलं आणि तो पण म्हणजे मी तुम्हाला सांगू, मी एक अक्षय कुमारचाच एक पिक्चर होता लहू के दो रंग, करिश्मा कपूर आणि हे, त्याच्या शूटिंग कव्हरेजसाठी गेले होते आणि तिथे मला अमरोही बसलेले दिसले.
हं, हं.
म्हणजे स्टुडिओमध्ये, कमाल अमरोही स्टुडिओमध्ये.
हो, स्टुडिओवाले. हां, हां, हां.